छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या ओव्हर येथील पूजा पवार या अल्पवयीन तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी तिला त्रास देणाऱ्या आरोपींना अटक करून फाशी देण्यात यावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने हर्सुल टी पॉइंट येथे रास्ता रोको करण्यात आला.
दहावीमध्ये 96% गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या पूजा पवार या 16 वर्षाच्या मुलीला गावातील कासिम यासीन पठाण हा गॅरेज मेकॅनिक त्याच्यासोबत बोलण्यासाठी धमक्या देत होता. गेल्या 8 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. अशा धमक्यांमुळे त्रस्त झालेल्या पूजाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कासिम पठाणसह 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी मुख्य आरोपीसह एकाला अटक केली, परंतु उर्वरित आरोपींना अटक करण्याची तसदी घेतली नाही. त्यामुळे आज सकल हिंदू समाजाच्या वतीने हर्सुल टी पॉईंट येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि पूजाच्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्या आरोपी कासिम पठाण याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सगळ्यात पहिला मुद्दा आहे आमचा साहेब, पोक्सो गुन्हा हा दाखल झाला पाहिजे.
पॉक्सो गुन्ह्याच्या बद्दल कालच आमच्या कोर्टाला पत्र गेलेलं आहे आणि पॉक्सो कलम वाढ झालेली आहे कालच. ठीक आहे.
म्हणजे काल दर्ज झाली कलम. हा, त्याच्यात आता मुख्य आरोपी म्हणून आपण
तर आरोपी सगळ्यांवरच पॉक्सो झालेला आहे. तुमची FIR जो होती,
हा सगळ्या हा
ऐका ऐका ऐका, तुमची जो FIR होती, यांचे वडिलांची जो FIR होती, त्यामध्ये जेवढे आरोपी होते त्यांच्यावर पॉक्सो कायदा ऍड झालेला आहे.
नंबर 2चा मुद्दा साहेब, जे सगळे आरोपी आहे, 2 मिनिटं टाळ नका वाजू ना.
टाळीची गरज नाही, तुमचे हे टाळीच्या पॉईंटच नाही, पॉईंट सांगा.
ओ आई आई शांत राहा. दुसरा मुद्दा आहे, त्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. आणि अटक आता कितीला केलं तुम्ही आणि राहिलेंना तुम्ही कधीपर्यंत करणार हे सांगा.
ठीक आहे. अटकच्या बाबतीत आपण पुरावाच्या हिशोबाने तपास करतो. आपल्याला कोर्टाला सांगावं लागते कोणत्या माणूसवर काय काय आपल्याकडे एव्हिडन्सेस आहे. अटक ज्याच्या जसं जसं आपल्याला तपासमध्ये प्रगती होईल, आपल्याला पुरावा भेटला, आम्ही अटक करणार. ऐका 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 मॅडम, ऐका ऐका
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या साहेब, बोल रहे ना.
मी तुम्हाला हे म्हणत नाही. तीन आरोपी
एक मिनिट ऐका ना, तुम्ही मध्ये नका बोलू ना. पोक्सोचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही तो टाळ नका वाजू.
सगळे लोक,
पोक्सो गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्या संदर्भात तुम्ही बोला.
मी बोलतो तुमचे जे जे.